City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळमेश्वर तालुक्यातील मोहपा येथे भारतीय जनता पक्षाची एक दिवसीय अधिवेशन संपन्न. प्राप्त माहितीनुसार कळमेश्वर तालुक्यातील मोहपा गोपाल सभागृह येथे एक दिवसीय अधिवेशन संपन्न झाले. या कार्यक्रमाला उपस्थित प्रदेश पदाधिकारी व सदस्य, जिल्हा परिषद पदाधिकारी व सदस्य, सर्व आघाडी, आजी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, सदस्य, पंचायत समिती सदस्य, अध्यक्ष, सरपंच, सर्व आघाडी आजी माजी सदस्य, तालुका कार्यकारिणी अध्यक्ष, सदस्य, भाजपा बूथ प्रमुख व शक्ती प्रमुख व बूथ समिती सदस्य ही सर्व भाजपची मंडळी उपस्थित होते. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडला. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी चंदू मडावी.